माझे नाव नागेश भारत राऊत, मुक्काम पोस्ट कोंढे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. हा व्यवसाय आमच्या आजोबांनी चालू केलेला आहे. हा व्यवसाय जवळजवळ पन्नास ते साठ वर्ष झालेला आहे, चालू झालेला आहे. आजोबांपासून चालू झालेला हा व्यवसाय वडिलांकडे आला, वडिलांपासून आता माझ्याकडे आला. माझ्या हा व्यवसाय तिसरी पिढी म्हणायची. आता सीझनसाठी आपण जी क्वांटिटी आपला शेव चिवडा प्रसिद्ध आहे, तो शेव चिवडा, चिवडामध्ये दोन तीन प्रकार आहेत. मुरमुऱ्याचा चिवडा असेल, दगडी पोहा चिवडा असेल, भाजका पोहा चिवडा असेल किंवा कच्चा कच्च्या पोह्याचा चिवडा असेल, ते आपण बनवून देतो. शेवमध्ये बारकी शेव असेल, घाटी मोठी ओव्याची शेव असेल, खारी बुंदी असेल तुमची किंवा लाडू असतील, ह्या आपण सर्व प्रकार करून देतो. ग्राहकांना जे आवडेल ते सांगतील ते आपण करून द्यायचं. माझे बायको, आई, आम्ही ह्या तिघंजण करतो. दोन भट्ट्या आहेत, लाकडी भट्टी. एका ह्याच्यावर शेव, लाडू, खारी बुंदी होते, दुसऱ्या भट्टीवर चिवडा, लाडूचा पाक हा बनतो. जवळजवळ आसपासच्या गावातील इकडून करमाळा, देवळाली, चिकलठाण, वरकटणे, कोंड, साडे, सालसे, इकडे कविटगाव, केडगाव, ल लिंबोरे हा भागातील लोक खास क्वालिटीमुळं आणि लाकडी भट्टीमुळं लोक आवर्जून येतात आणि करून घेऊन जातात. नव्वद टक्के असे ग्राहक, नव्वद ते पंच्याण्णव टक्के जे अगोदर सांगतात, म्हणजे आमचा शेव चिवडा बनवायचा आहे, परंपरेनुसार आम्ही तुमच्याकडेच येतो आहे, तुमची क्वालिटी चांगली आहे, आणि आम्ही पण त्यांना बनवून देतो.
कसे?
आम्हाला माहिती आहे हा हा या यायच्यात मग ह्या ह्या दिवसा दिवशी कसं असतं आहे, दहा दिवस भट्टी चालू असते, त्यामुळं गर्दी राहते. मग आम्ही आम्हाला माहिती आहे कुठले ग्राहक येणार आहेत, मग आम्ही त्यांना सांगतो तुम्ही आज नका येऊ, आज गर्दी आहे, तुमचा नंबर उद्या लागेल किंवा परवा दिवशी लागेल, ह्या असं सांगतो आम्ही.
ज्ञानेश्वर विलास मस्कर, राहणार वरकटणे. इथून मी दिवाळीच्या जे खाऊ आहे हे बनवण्यासाठी इथं आलतो. तर इथली क्वालिटी वगैरे एकदम प्रतिम आहे, चांगली आहे, यासाठी बनवायला इथं आलतो मी. आणि समोर आहे सगळं बनवायचे जे आहे ही सगळे पदार्थ समोर बनवतात. आणि जे आपलं स्वतःचं तेल आहे हे आपण वा वापरू द्यायला काही हरकत नाही इथं. म्हणजे असं बी नाही की बाबा ते त्यांच्याकडे कसे बी तेल वापरते ह्यातला प- प्रकार नाही. आपण देईल असं बनवतात, म्हणजे स्वतःच तेल वगैरे असं खराब म्हणण्याचं काही कारणच नाही. आधी आधी प्रतिम एकदम खाद्य चांगले जेवण येते येते येते.
तुमच्या गावातले अनेक लोक येतात कुठनं कुठनं येतात.
मग ते काय ते अं, मित्रांनी मला सांगितलं की बाबा म्हणलं दिवाळीसाठी चांगलं बनवते आता मस्त. म्हणलं कुठे आहे? मग कोंढेजला आहेत म्हणले चांगले. म्हणलं मग आयला जायला पाहिजे. मग स्वतः मी बघायला आलो आधी आणि परत सगळंच बनवून घेतलं, चिवडा लाडू हे मस्त बनवते.
मी रवींद्र आदलिंग, मी या कोंढेज गावचाच रहिवासी आहे. मी गेले यांच्याकडून वीस ते पंचवीस वर्ष झालं चिवडा, लाडू, शेव वगैरे बनवून घेतो. यांची टेस्ट अशी अप्रतिम टेस्ट आहे की मी स्वतः पुण्याला राहत असूनसुद्धा मी हे बन पदार्थ बनवण्यासाठी गावाकडे आलेलो आहे. आणि हे मी यांच्याकडून बनव गेले वडील वडिलांच्या काही काळापासून मी यांच्याकडून बनवून घेतो. टेस्ट एकदम अप्रतिम आहे, कधीच कुठंच भेटणार नाही अशी टेस्ट खायला, अशी एकदम क्लास वन टेस्ट आहे. आणि टेस्टबद्दल त्यांना काही तोडच नाही. करण्यात तर सोपी पद्धत आहे, पण की एवढंच की टेस्ट एकदम चांगली आहे.
फेमस म्हणजे आजोबांपासून जे चव शेवची चव आहे ते मेंटेन करावं. त्या त्या शेवमध्ये आम्ही प्युअर हिरा बेसन, आजोबांपासून हिरा बेसन वापरतो. त्यामध्ये ओवा असतो मोठ्या प्रमाणात आणि ब लाकडी भट्टीवरचा हा माल असतो. हा शेवचिवडा जवळजवळ माझ्या अंदाजे अमेरिकेला गेला आहे, ऑस्ट्रेलियाला गेला आहे, किर्गिस्तानला पण गेलेला आहे. आणि दुसरी गोष्ट पुणे, नागपूर, मुंबई, गुजरात ह्या ठिकाणी तर गेला आहे. मध्य प्रदेशमध्ये हा सुद्धा गेला आहे. ते असं काय मला एवढं दिसून आलेलं नाही, कारण का का आपली क्वा क्वालिटी महत्त्व आहे. क्वालिटीमुळं लोक जरी दोनशे रुपये केला शेवचिवडा, मागच्या वेळेस एकशे ऐंशी रुपये होता, तेल कमी होतं. आणि आत्ता तेल वाढल्यामुळं आम्ही किलो मागं दोनशे रुपये, किलो मागं वीस रुपये वाढवले. त्यामुळे आणि आम्ही असा बाहेरचा आचारी लावत नाही, स्वतः बनवतो, स्वतः विकतो. त्यामुळे आम्हाला हा व्यवसाय परवड, जितकं महाग होईल तरी आम्हाला थोडा क्वालिटीमुळे परवडतो.
हॉटेलमध्ये आपल्या शेव, मोठी शेव आहे, ओव्याची शेव आहे, बारकी शेव आहे, मकेचा चिवडा आहे, चिवडा आहे, खारी बुंदी असते, पापडी असते. दुसरं कसं लाडू, गुडशेव, हा सात आठ ते नऊ प्रकार असते. बरं, म्हणजे जेऊरचा आठवडे बाजार असतो, ते सोमवारी भरतो. त्या आठवडे बाजारला कमीत कमी दोन क्विंटलची शेव आम्हाला तिथे लागते. त्या दोन क्विंटलसाठी आम्हाला चार दिवस अगोदर शेव माल करावा लागतो. आम्ही घरातील तिघंजण, आई, बायको आणि मी स्वतः, आम्ही चार दिवस राबत असतो. तेव्हा ते सोमवारचा बाजारचा बाजार आठवड्याचा माल पूर्ण होतो. ही यात्रा म्हणजे कोंढेजची यात्रा, आपली गावची यात्रा, आसपासची यात्रा. त्या यात्रेसाठी मनुष्यबळ जास्त लागतं. त्यासाठी आम्ही बाहेरचं न लावता आपल्या घरातीलच बहीण असेल, आमचे चुलते असतील, त्यांना बोलवून घेतो मदतीसाठी. ते पण येतात या यात्रा म्हणून. आम्ही त्यांना <clears throat> ते मदतीसाठी येतात. दहा दिवस अगोदर आम्हाला यात्रेचा माल करावा लागतो. जवळजवळ पा दहा ते बारा पोत्याचा माल, म्हणजे पाच पाच सहा क्विंटलचा माल आम्हाला करावा लागतो. दृष्टीने जसं आमच्या आजोबाने वडिलांना शिकवण दिली, वडिलांनी मला दिली, क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला महत्त्व द्यायचे. कारण का क्वांटिटी बघून ग्राहक येत नाही, ग्राहक क्वालिटी बघून येतो. ह्यामुळे क्वालिटीला आमचं पहिल्यापासून आजोबांपासून त्याला प्राधान्य देतो.